माझ्याकडे आले होते. आता चालू मी भीम आर्मी तालुका अध्यक्ष आणि लोकांनी मला माझ्याकडे तक्रार दिली. 2 महिन्याची कंट्रोल तुम्ही दिली नाही. त्याच्यात प्लस अजून साड्या वाटप झाल्या होत्या, साड्या पण तुम्ही दिली नाही. आदिवासींचा हक्क कशाला मारताय तुम्ही? केले नाही तुम्ही 2 महिन्यांचे रेशन वाटप केलं नाही.
ऑनलाईन वाटप होते, बिना वाटप.
ऑनलाईन कुठं? तुम्ही अंगुठे घेऊन घेताय.
कुठे अंगठा घेता?
अंगुठे घेता, OTP वरती रेशन काढून घेता आणि लोकांना, म्हणजे लोक काय गरीब लोक, दलित वस्ती, आमच्या आदिवासी लोकांचा हक्क मारून तुम्ही लोक तुमचे घर बांधताय का? आम्ही तर संघटनाला बोलू मग. मी पहिले आंदोलन घेऊन जाईल तिथे पुरवठा अधिकारीकडे बरं का?
नाही, काले परवा वाटा.
2 महिन्यांचे रेशन देणार आहे तुम्ही?
मामा, चांगले लांब पाहिले.
15 दिवसामध्ये तुम्ही मला काय सांगितलं का?
पुरावा नाही गाडी.
पुरावा लागेल. तुम्ही आता कधी कधी रेशन वाटणार आहे? कधी वाटणार तुम्ही?
पुढे चालते.
लोकांच्या इकडे बोला तुम्ही. लोकांच्या इकडे बोला. मी सगळी संघटनाला बोलवतो इथं. तुम्ही सगळे महिला इथून आला नको, सगळे संघटनाला बोलवून आणि तुम्ही इथं मागणी करून टाका, आपण रेशन वाटायला.
यो दरवर्ष दर महिना आला सा गैरा तरसाय तरसाय देतो कंट्रोल.
तिसरी महिना ते बी वापस देत नाही. तिसरी महिनाची बी वापस देत नाही. गरीब लोक, आदिवासी लोक काय करते?
कस्तुरबाई कालून फॉर्म टाकला आहे माहिती अधिकारचे, अन्नधान्याचे. हे 3-3 महिन्यामध्ये कंट्रोल वाटत नाही. माहिती अधिकारने पैसे घेऊन घेतले, तोंड दाबून घेतला आहे. नीला
तिसरी महिना ते कंट्रोल देत नाही.
लागी जातो.
गरीब लोक आदिवासी का साठी म्हणले ती?
आदिवासी
खाऊ दिवासाठी.
कंट्रोल
3 महिन्यांच्या दर पायलट करतो.
लोकांच्या घरात, गरीब लोकांच्या घरात तांदूळ यांच्या दादा नाही.
खावायला भेटत नाही.
नमस्कार, जय हिंद, जय आदिवासी. मी मुबारक तडवी, चोपडा तालुका भीमा अध्यक्ष, भीम आर्मी. हे सगळे महिला माझ्याकडे आले आणि यांनी माझ्याकडे तक्रार दिली की 2-2, 3-3 महिन्यांचे रेशन वाटप केलं जात नाही आणि मागच्या महिन्या पुढच्या महिन्याला साड्या पास झालेले होते, साड्या वाटप पण केले नाही आणि 2 महिन्यांची रेशन त्यांनी विकून दिलं ब्लॅकमध्ये. सगळ्या महिलांना मी घेऊन आता इथं उपस्थित आहे. रेशन वाटप करणार, रेशन सोडून इथून पडून गेला. चोपडा तालुका लोणी गावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. चोपडा तालुका लोणी गाव इथले सगळे मंडळी आता इथं उपस्थित आहे, सगळे महिला उपस्थित आहे, पण इथं रेशन दिलं जात नाही. 3-3, 4-4 महिने झाले रेशन वाटप करत नाही. आणि भीम आर्मीचे कार्यकर्त्यांना मुबारक तडवीला, चोपडा तालुका अध्यक्ष, त्यांनी मागणी केली व बोलणं केलं की तुम्ही वाटप करा रेशन, पण आतापर्यंत रेशन मालक रेशन सोडून पडून गेला.